मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर पावसाळी रात्रीचा गारवा होता. बाहेर पाऊस कोसळत होता आणि आत प्रवाशांची धावपळ सुरू होती. सानिका, वय 29, आपल्या पतीच्या, ऋषभच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडत होती. ऋषभला कंपनीच्या एका मोठ्या प्रोजेक्टसाठी 2 वर्षांसाठी दुबईला जायचे होते. "ऋषभ, प्लीज नको ना जाऊस. 2 वर्ष खूप जास्त आहेत रे." सानिकाने त्याचा हात घट्ट धरला होता. ऋषभने तिच्या डोळ्यात बघत एक गोड पण तितकंच खोटं हसू आणलं. "सानू, अगं आपल्या भविष्यासाठी हे गरजेचं आहे. तिथून परत आलो ना की आपण मुंबईत सीफेसिंग फ्लॅट घेऊ. आपला स्वतःचा बंगला असेल. तू फक्त थोडी वाट बघ." बोर्डिंगची अनाउन्समेंट झाली. ऋषभने सानिकाच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तो सिक्युरिटी चेकच्या दिशेने वळला. सानिका तिथेच उभी राहून हात हलवत राहिली, जोपर्यंत तो नजरेआड झाला नाही. पण जसा तो दिसेनासा झाला, सानिकाच्या चेहऱ्यावरील रडण्याचे भाव एका क्षणात गायब झाले. तिचे डोळे आता कोरडे आणि निखारांसारखे जळत होते. तिने पर्समधून फोन काढला. घड्याळात रात्रीचे 2 वाजले होते. तिने गुपचूप लॅपटॉप बॅगेत दडवलेला एक डोंगल कनेक्ट केला आणि बँकेचे जॉईंट अकाउंट उघडले. त्यात सानिकाने 5 वर्षात रात्रंदिवस मेहनत करून साठवलेले 85 लाख रुपये होते. तिने एका सेकंदात ते सर्व पैसे तिच्या माहेरच्या जुन्या, कोणालाही माहीत नसलेल्या खात्यात वळवले. एका कॅबमध्ये बसताना तिने वकिलाला मेसेज केला, "सापळा रचला आहे, शिकार उडाली आहे. उद्या सकाळी कोर्टात भेटू." संशयाची ठिणगी आणि कोसळलेलं घर. सानिका ही शहरातली एक नामवंत आर्किटेक्ट होती. ऋषभ एका फायनान्स कंपनीत होता. लग्नाच्या 5 वर्षात सानिकाने घर चालवण्यापासून ते गुंतवणुकीपर्यंत सगळं केलं. ऋषभ नेहमी म्हणायचा, "आपण जॉईंट अकाउंट ठेवू, म्हणजे आर्थिक पारदर्शकता राहील." सानिकाने त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला. पण 2 महिन्यांपूर्वी सत्य समोर आलं. सानिकाच्या एका क्लायंटच्या पार्टीत तिने ऋषभला एका दुसऱ्याच स्त्रीसोबत, तान्यासोबत पाहिलं. तान्या ऋषभच्याच कंपनीत नवीन आली होती. सानिकाने तिथे तमाशा केला नाही. ती शांत राहिली. दुसऱ्या दिवशी तिने ऋषभचा जुना टॅब तपासला, जो तो विसरून गेला होता.
त्यात जे होतं ते पाहून सानिकाचं जगच उद्ध्वस्त झालं. ऋषभ दुबईला कंपनीच्या कामासाठी नाही, तर तान्यासोबत कायमचं स्थायिक व्हायला चालला होता. त्याने मेघाच्या, सानिकाच्या 85 लाखांतून दुबईत एक अपार्टमेंट बुक केलं होतं. सानिकाला भारतात सोडून घटस्फोटाची नोटीस दुबईतून पाठवण्याचा त्याचा प्लान होता, जेणेकरून सानिकाला कायदेशीर लढाई लढणं कठीण जाईल. सानिकाने हार मानली नाही. तिने संग्राम साळवी नावाच्या एका अनुभवी खासगी तपासाधिकाऱ्याची मदत घेतली. संग्रामने जे पुरावे आणले ते पाहून सानिकाला स्वतःच्या निवडीची किळस आली. ऋषभ केवळ व्यभिचारीच नव्हता, तर त्याने सानिकाच्या नावावर बनावट सह्या करून 20 लाखांचं वैयक्तिक कर्ज घेतलं होतं. तो सानिकाच्या क्रेडिट कार्डचे पॉइंट्स सुद्धा तान्याला महागड्या भेटवस्तू देण्यासाठी वापरत होता. मॅडम, हा माणूस तुम्हाला पूर्णपणे कंगाल करून पळून जायच्या तयारीत आहे, संग्रामने सावध केलं. सानिकाने त्याच वेळी ठरवलं, तो मला रस्त्यावर आणण्याआधी मी त्याला शून्यावर आणणार. दुबईला उतरल्यावर ऋषभने जेव्हा तिथल्या घरासाठी पेमेंट करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याला कळलं की खातं रिकामं आहे. त्याला वाटलं तांत्रिक बिघाड असेल. पण तासाभरातच त्याच्या व्हॉट्सॲपवर सानिकाच्या वकिलाने पाठवलेली घटस्फोटाची आणि मालमत्ता जप्तीची नोटीस आली. ऋषभ तडफडत भारतात परतला. तो सानिकाच्या घरी गेला, पण तिथे टाळं होतं. सानिकाने ते घर आधीच भाड्याने दिलं होतं आणि ती एका अज्ञात ठिकाणी राहत होती. कोर्टात जेव्हा केस उभी राहिली, तेव्हा ऋषभचा वकील जोरात ओरडला, या बाईने माझ्या अशिलाचे 85 लाख रुपये चोरले आहे. हा सरळ सरळ विश्वासघात आहे. सानिकाची वकील ॲडव्होकेट ईश्वरी शांतपणे उभ्या राहिल्या. त्यांनी कोर्टासमोर ऋषभच्या बनावट सह्यांचे रिपोर्ट, तान्यासोबतचे दुबईचे हॉटेल बुकिंग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 85 लाखांपैकी 70 लाख रुपये हे सानिकाच्या पगाराचे आणि बोनसचे होते, याचे बँक स्टेटमेंट सादर केले. सन्माननीय न्यायाधीश, जो माणूस स्वतःच्या पत्नीच्या पैशावर परक्या स्त्रीसोबत घर वसवण्याचे स्वप्न पाहतो, त्याला कोणत्या अधिकाराने विश्वासघात हा शब्द उच्चारता येतो? ईश्वरींचा प्रश्न कोर्टात घुमला. निकाल सानिकाच्या बाजूने लागला. ऋषभला केवळ 85 लाखांवर पाणी सोडावं लागलं नाही, तर सानिकाच्या नावावर काढलेलं 20 लाखांचं कर्जही त्यालाच फेडावं लागलं. एकटीचा प्रवास आणि नवीन क्षितिज. घटस्फोटानंतर सानिकाला समाजाच्या टोमण्यांना सामोरं जावं लागलं. काहीतरी चूक तिचीच असेल, पैसे घेऊन नव्याला सोडलं अशा चर्चा झाल्या, पण सानिकाने कान बंद केले.
तिने तिची स्वतःची आर्किटेक्चर फर्म सानिका डिझाईन्स सुरू केली. तिने स्वतःला कामात झोकून दिलं. पुढच्या 2 वर्षात तिने मुंबईत स्वतःचा एक अलिशान फ्लॅट घेतला. ती आता कोणाची बायको म्हणून नाही, तर एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखली जाऊ लागली. तिच्या आयुष्यात ईशान आला. ईशान हा एक फोटोग्राफर होता. त्याने सानिकाला पुन्हा एकदा जगावर विश्वास ठेवायला शिकवलं. ईशानने तिला विचारलं, "सानिका, तुला पुन्हा लग्न करायला भीती वाटत नाही का?" सानिका हसली आणि म्हणाली, "भीती संपली आहे ईशान, आता फक्त सावधपणा उरला आहे. ज्याने अग्नी अनुभवला आहे, तो आता उन्हाची भीती बाळगत नाही." 5 वर्षांनंतर सानिका एका मोठ्या पुरस्कार सोहळ्यात वुमन ऑफ the year म्हणून गौरवण्यात येणार होती. सोहळ्याच्या बाहेर पडताना पार्किंग लॉटमध्ये तिला एक माणूस गाड्या पुसताना दिसला. तो खूपच जर्जर आणि म्हातारा दिसत होता. तो ऋषभ होता. दुबईच्या त्या स्कॅमनंतर त्याला कंपनीने काढून टाकलं होतं. तान्याने त्याला सोडून एका श्रीमंत माणसाशी लग्न केलं होतं. तो कर्जात बुडाला होता आणि आता पोट भरण्यासाठी पडेल ते काम करत होता. ऋषभने सानिकाला ओळखलं. तो धावत तिच्या जवळ आला. "सानिका, मला माफ कर. मला पुन्हा एकदा संधी दे. मी खूप चुकालो." सानिकाने तिच्या पर्समधून एक 1000 रुपयांची नोट काढली आणि त्याच्या हातावर ठेवली. "हे तुझ्या कामाचे पैसे, ऋषभ. ज्या दिवशी तू विमानतळावर तो खोटा अभिनय केला होतास, त्याच दिवशी माझ्या मनातलं तुझं अस्तित्व मेलं होतं. आज तू माझ्यासाठी फक्त एक अनोळखी माणूस आहेस." सानिका आपल्या महागड्या कारमध्ये बसली आणि निघून गेली. ऋषभ पाहतच राहिला. कर्माचा न्याय पूर्ण झाला होता.